नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक CHANAKYA CAREER POINT Pune. आजचा व्हिडिओ हा BMS संदर्भात असणार आहे. इथून याच्या आधीचे व्हिडिओ आपण MBBS BDS संदर्भात मार्गदर्शनासाठी केले होते, पण इथून पुढचे व्हिडिओ हे कदाचित BMS साठी असतील. मध्ये मध्ये MBBS चा एखादा दुसरा व्हिडिओ येत राहील. पण BMS मध्ये यावर्षी आपण साधारणतः 4 ते 5 स्टेट किंवा 6 स्टेट आपण कव्हर करणार आहोत. महाराष्ट्रासोबत MP, Madhya Pradesh, Karnataka, UP, Punjab, Andhra आणि उत्तराखंड असे 5-6 राज्य आपण BMS साठी, म्हणजे BMS साठी जे पॉप्युलरिटी महाराष्ट्राची आहे ते बघून आपण 5-6 राज्य यावर्षी कदाचित आपण युट्यूबच्या माध्यमातून मार्गदर्शन करू. आणि काउन्सिलिंगसाठी जे विद्यार्थी आहेत त्यासाठी तर आपण सगळ्यांना मार्गदर्शन करतच आहोत. तर सर्वात आधी BMS साठीची ही नोटीस आलेली आहे. MBBS साठी जसं MCC असते, मेडिकल काउन्सिलिंग कमिटी, तसंच BMS साठी एक देश पातळीवर एक काउन्सिलिंग कमिटी असते, त्याचं नाव आहे All India AYUSH Counselling Committee. All India AYUSH Counselling मध्ये कुठले पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट्स येतात किंवा हे जे सर तुम्ही शेड्यूल दिला याच्यामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या कॉलेजेसला अप्लाय करता येईल. जसं MBBS चा ऑल इंडिया कोटा 15% असतो, तसाच BMS चा सुद्धा ऑल इंडिया कोटा 15% असतो. त्याच्या संदर्भात ही नोटीस असणार आहे. या काउन्सिलिंगमध्ये कुठले कुठले पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट्स येतात, तर गव्हर्नमेंट कॉलेजेस देशपातळीवर जे देशभरातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्या 15% कोटा. मग गव्हर्नमेंट कॉलेज कुठले, तर उदाहरणार्थ आर ए पोद्दार सारखं किंवा गव्हर्नमेंट कॉलेज जळगाव सारखं. Government aided colleges, government aided college कुठला, तर राधाकृष्ण तोष्णीवाल अकोला सारखं. त्याच्यानंतर डीम्ड युनिव्हर्सिटीज, डीम्ड युनिव्हर्सिटीज म्हणजे दत्ता मेघे कॉलेज सावंगी मेघे वर्धा. त्याच्यानंतर सेंट्रल युनिव्हर्सिटीज म्हणजे BHU ला जे आहे वाराणसीला, अशा कॉलेजेससाठी ही प्रवेश प्रक्रिया होत असते. 15% कॉलेज, 15% कोटा देशभरातील गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेसचा, 100% कोटा डीम्ड युनिव्हर्सिटीजचा आणि 100% कोटा सेंट्रल युनिव्हर्सिटीजचा. अशी सर्व प्रवेश प्रक्रिया ही AACCCच्या माध्यमातून होत असते. ही प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होत आहे, तर आज दिनांक 22 तारखेपासून तर 1 सप्टेंबर पर्यंत पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन आहे. 1 सप्टेंबरला 2 वाजेपर्यंत पेमेंट करता येईल, 5 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना पेमेंट करता येईल. आणि चॉईस लॉकिंग हे 1 सप्टेंबरलाच रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे चॉईस फिलिंगची जी वेळ आहे ती 1 सप्टेंबरपर्यंत आहे. 2 आणि 3ला प्रोसेसिंग ऑफ अलॉटमेंट आहे आणि रिझल्ट हा 4 तारखेला येणार आहे आणि 5 तारखेपासून 12 तारखेपर्यंत पहिल्या राऊंडचं हे रिपोर्टिंग असणार आहे. मग या शेड्यूलवरून महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया कधी होते किंवा महाराष्ट्रातला जो 15% कोटा आहे प्रायव्हेट कॉलेजेसचा, म्हणजे याच्यात प्रायव्हेट कॉलेजेस पार्टिसिपेट करत नाहीत, म्हणजे पोटे कॉलेज सारखं किंवा गोडे कॉलेज सारखं किंवा पांडव कॉलेज सारखं किंवा दत्ता मेघे नागपूर कॉलेज सारखा, सुमतीबाई शहा सारख्या कॉलेजचा 15% कोटाचं काय, कारण की BMS ला 15% कोटा हा प्रायव्हेट कॉलेजला सुद्धा असतो. MBBS ला 15% कोटा ऑल इंडियासाठीचा प्रायव्हेट कॉलेजला नसतो, पण तो BMS ला प्रत्येक कॉलेजला असतो. मग त्याच्यासाठी इथून अप्लाय करता येईल का, तर त्याच्यासाठी इथून अप्लाय करता येत नसते. त्याच्यासाठीची प्रक्रिया ही महाराष्ट्र स्टेट CET सेलच करत असते. म्हणजे महाराष्ट्र स्टेटची CET sale private कॉलेजच्या 85% कोट्याचं पण काउन्सिलिंग करतात आणि 15% ऑल इंडिया कोट्याचं पण काउन्सिलिंग करतात. त्याच्या जसं जसं नोटीस येतील तसं तसं मी पुढील व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करेल. मग आता या व्हिडिओत आपल्याला आणखी काय कळते, तर या व्हिडिओत आपल्याला कळते की ही प्रक्रिया कधीपर्यंत चालणार आहे. तर शेवटचा राऊंड जो आहे स्ट्रे राऊंड 1 17 नोव्हेंबरला आणि 18 नोव्हेंबरला रिझल्ट येईल, त्याचं रिपोर्टिंग आहे 26 आणि 27 तारखेपर्यंत. ऑल इंडियाच्या शेड्यूलवरून आपल्याला कळते की ज्या विद्यार्थ्यांना MP Karnataka सारख्या राज्यात शेवटच्या राऊंडला प्रवेश प्रक्रिया घ्यायची आहे किंवा वॅकन्सी राऊंडला जायचं आहे, अशा राऊंडला 26-27 नोव्हेंबरची तारीख सुद्धा उजाडू शकते. 26-27 नोव्हेंबरपर्यंत विद्यार्थी आणि पालकांना, ज्या विद्यार्थ्यांना अगदीच कमी मार्क आहे, 250 मार्कापर्यंत मार्क आहे, पण BMSच करायचं आहे की 200 मार्कापर्यंत मार्क आहे पण BMSच करायचं आहे, तर इथपर्यंत थांबावं लागू शकते. सगळे विद्यार्थी आणि पालकांनी याची नोंद घ्यावी. मग याच्याहून सर काही अंदाज येतो का की महाराष्ट्रातली प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल? जसं ऑल इंडिया कोट्याचा MCCचा शेड्यूल असतो तसाच स्टेट वर्सेस ऑल इंडिया कोट्याचा AACCCचा पण शेड्यूल येतो. पण आजचा अंदाज हाच आहे की 4 तारखेला रिझल्ट आहे, म्हणजे 5-6 तारखेपासून महाराष्ट्राची चॉईस फिलिंगची वेळ देण्यात येईल. रजिस्ट्रेशन सर्व विद्यार्थ्यांनी 1000 रुपये भरून करून झालेलं आहे. तर 4 तारखेच्या पुढे महाराष्ट्रातलं स्टेट कोट्याचं काउन्सिलिंग सुरू होण्याची शक्यता आहे आणि ऑल इंडिया कोट्याचं पण महाराष्ट्रातलं काउन्सिलिंग तेव्हाच सुरू होण्याची शक्यता आहे. याच्यानंतर महत्वाचं आहे की या प्रक्रियेसाठी कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं पाहिजे किंवा कोण कोण विद्यार्थी याच्यासाठी अप्लाय करू शकतो. देशभरातील जेवढे विद्यार्थी एलिजिबल आहे असे सगळे विद्यार्थी ही प्रवेश प्रक्रिया करू शकतात. पण आयडियली कोणी करायला पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांना 200 मार्क किमान आहे आणि त्यांचं बजेट 5-6 लाख रुपये वर्षाचं BMS साठीचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी ते अप्लाय करायला हरकत नाही. त्याचं कारण म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटीज, महाराष्ट्रात साधारणतः 5 डीम्ड युनिव्हर्सिटीज आहे आणि कमी मार्क्सवर सुद्धा 5 लाख 6 लाख फीस भरू शकणाऱ्या विद्यार्थ्यांचे नंबर इथे लागताना आम्ही बघितले आहे. मग सर ऑल इंडिया कोट्यासाठी डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी मला अप्लाय करायचं तर मला फी किती पडेल? तर साधारणतः 55,000 रुपये रजिस्ट्रेशन फी आहे, त्यातले 50,000 रुपये डिपॉझिट आहे आणि 5,000 रुपये ही प्रोसेसिंग फी आहे. 5,000 रुपये प्रोसेसिंग कटून 50,000 रुपये जानेवारी महिन्यापर्यंत सर्व विद्यार्थी आणि पालकांना परत मिळतात. 200 मार्काच्या वर ते मार्क्स आहे आणि BMS करायचं आहे, बजेट हाय आहे, म्हणजे 5-6 लाख रुपये वर्षाचे सहज भरू शकतात, अशा सर्व विद्यार्थ्यांनी इथं अप्लाय करायचं आहे. मग सर गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेडसाठी मला अप्लाय करायचं असेल तर काय प्रक्रिया आहे? तर गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेडसाठी अप्लाय करण्यासाठी विद्यार्थ्यांना पालकांना एक मोठा चेंज यावर्षी इथे मला दिसताना मिळाला. 20,000 रुपये डिपॉझिट आहे. सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, SC ST असू द्या, OBC असू द्या, सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेडसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर 20,000 डिपॉझिट आहे. आणि ओपन, OBC आणि EWS या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 1,000 प्रोसेसिंग फी आहे आणि SC ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 500 रुपये प्रोसेसिंग फी आहे. तर गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेडसाठी कोणी अप्लाय करायला पाहिजे, ज्यांचा रँक 1 लाखाच्या आत आहे आणि त्यांना महाराष्ट्राच्या बाहेरील कॉलेजेससाठी इंटरेस्टेड आहे किंवा BHU वगैरेसाठी इंटरेस्टेड आहे, अशाच विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचं आहे. महाराष्ट्र राज्यातील BMS कॉलेजेसचा, गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कट ऑफ हा 1.5 लाख रँकपर्यंत जातो, 1,30,000 40,000 पर्यंत डिसेंट कॉलेज भेटते. तर त्या सर्व विद्यार्थ्यांनी जर अप्लाय केलं नाही तरी चालेल, पण नाही सर आम्हाला अप्लाय करून बघायचं आहे तर सर्व विद्यार्थी अप्लाय करू शकतात. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑप्शनल असल्यामुळे Chanakya Career Point कडून कुठल्याही विद्यार्थ्यांना याच्यासाठी कॉल येणार नाही. तर सर्व विद्यार्थ्यांनी, इच्छुक विद्यार्थ्यांनी Chanakya career पॉईंटमध्ये कॉल करून ही प्रवेश प्रक्रिया करून घ्यायची आहे. आणि BMS बद्दल किंवा आयुष काउन्सिलिंग कमिटीबद्दल किंवा आयुष बद्दल इथून अशीच माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.